हनुमानाच्या मंदिरात दर्शनासाठी गेलेल्या एका भक्ताला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याने देवासमोरच आपले प्राण सोडले. ही घटना अहिल्यानगरमध्ये घडली आहे. अहिल्यानगरमधील भिंगार येथील रोकडेश्वर हनुमान मंदिरात ही हृदयस्पर्शी घटना घडली आहे. हनुमंतरायांच्या दर्शनासाठी एक व्यक्ती हनुमान मंदिरात गेली, मात्र तेथेच हृदयविकाराचा झटका आला. त्यांना उपचारासाठी नेण्यात आलं खरं, पण तेथे नेण्याआधीच त्यांची प्राणज्योत मालवली. या भक्तानं देवासमोरच प्राण सोडले अशी चर्चा त्यानंतर नागरिक करू लागले. भिंगार येथील रोकडेश्वर हनुमान मंदिरात मंगळवारी सकाळी 7 वाजता विलास ससे हे दर्शनासाठी आले होते. त्यावेळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. दरम्यान यावेळी हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य योगा प्राणायामासाठी भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये उपस्थित होते. सकाळी 7 वाजता जॉगिंग पार्क जवळील रोकडेश्वर हनुमान मंदिरात कोणीतरी चक्कर येऊन पडल्याची प्राथमिक माहिती हरदिन मॉर्निंग ग्रुपला कळाली. तेव्हा त्या व्यक्तीच्या मदतीसाठी हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य धावून गेले. ग्रुपमधील डॉक्टर असलेल्या सदस्यांना संबंधित व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आल्याचं लक्षात आलं. सदस्यांनी तात्काळ संपर्क साधत रुग्णवाहिका बोलावून घेतली. तर शहरातील एका हॉस्पिटलला डॉक्टरांना संपर्क करून रुग्णाला घेऊन येत असल्याची माहिती दिली आणि शेवटी हॉस्पिटल गाठलं. मात्र हृदयविकाराचा झटका तीव्र असल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. हृदयविकाराचा झटका अत्यंत तीव्र असल्यानं सर्व सदस्यांच्या प्रयत्नांना अपयश आलं आणि ससे यांची प्राणज्योत मालवली. ग्रुपच्या सदस्यांनी हतमपुरा येथील मयत झालेल्या व्यक्तीची माहिती काढून याबाबत त्यांच्या कुटुंबियांना माहिती दिली. तर ग्रुपच्या वतीनं भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यासमोर विलास ससे यांना श्रद्धांजली वाहिली. या घटनेनं ससे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरातही हळहळ व्यक्त केली जात होती. Bureau report, news today 24, Ahilyanagar.